पुरणपोळ्या चालू आहेत. ह्या बघा आमच्या पोळ्या व्हायला लागल्या आता गाईस. बघा बहीण लाटायली माझी.
दादा आलते घेऊन
ह्या बघा
ते तिकडच काढलेलं लॉकडाऊन मध्ये.
ते इथं पापड्या कराय पापड्या तळल्या आता. हे भजी केले तर
तिला कागदपत्र सात वर्ष आधी
ह्याच्यामध्ये ही आमटी आहे. ही आमटी कुकरमध्ये भात आहे.
आम्ही काय झालं, वहिनी बसलेला ना आमच्या सोबत, आम्ही बोलायला त्याला ते माहिती बी नाही.
हे आमटी ते भात, हे पीठ मळलं आहे. हे अजून तिथं पीठ आहे. हे पण पुरण आहे.
आणि फोन वाजला होता, वहिनीच्या लक्षात आलं त्या म्हणले हे असेल कसला आवाज, म्हणून त्यांनी लक्ष दिलं नाही काही, त्यांना काय माहिती नाही.
हे पुरण आहे. ह्या बघा आता बहीण पोळ्या करते आहे.
म्हणून ते माहिती आहे तुम्हाला?
पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे आमचा.
मला बाब्याला सुम्याला भेटायला लॉकडाऊन मध्ये
हे का पोळ्या होत आहेत.
तडतड करायली तर म्हणले आता काय तडतड करू,
तिला ते मोबाईल पडण्याचं दुखणं होतं त्या भाचीला, त्या कागदपत्र त्याच्यात आहेत.
पॉलिसी सगळ्या पावत्या ते तयार होतं.
पोळ्या.
मग अश्विनी म्हणली काय नाही म्हणली, तिचे सिम घेतल्यात.
मग ते सगळं सेव्ह करून ठेवलं ना गुगलला, सगळं आलं परत सिम कार्ड.
चला मग आता ना तूप काढवायचं आहे. तर का नाही पुरणपोळ्या चालू आहेत आमच्या. हे काय आता.
ते तेव्हा पहिलं ते जन्माची तारीख होती ना माझी, काय दवाखान्यामध्ये आम्ही सगळीकडे चेक केलं, ती भेटत नव्हती. आणि मग मी त्याचा फोटो काढून ठेवलेला होता त्या पावतीचा, दादाने घरी करून दिलं, घरी जन्म झाला होता. मग ती कुठून शोधायची, त्याच्यावर जन्म झाला.